नमस्कार, आज आपण बनवणार आहोत साऊथचा फेमस नाश्ता. साऊथचाच नाही तर पूर्ण भारतात या पदार्थाला आवडीने खाल्लं जातं. तर हे आहे idli, sambar आणि चटणी. आपण याचा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये बघूया.
एक वाटी
तर सर्वात प्रथम मी सांबार बनवते आहे. त्यासाठी एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी मसूरची डाळ घेतली आहे.
गूळ, चिंच, एक टमाटा, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि
तुम्ही यामध्ये तूर डाळसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर मी कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर घेतलेला आहे.
लाकूड. लसूण, तेल.
आता आपण काय करूयात, मी कुकरमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मेथी टाकली. त्यानंतर दालचिनीचा एक तुकडा टाकून त्यामध्ये आपण कांदा टाकूया. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा परतल्यानंतर आपण कापून घेतलेला टमाटा यामध्ये टाकूया. टमाटाही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर यात आपण आलं आणि लसणाची पेस्ट करून ठेवलेली आहे, ती पेस्ट टाकूयात व चांगलं परतून घेऊ. त्यानंतर 1 चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची आणि कढीपत्ता टाकूया. हे चांगलं आपण परतून घेऊ. त्यानंतर आता हे चांगलं परतलेलं आहे, यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकूया. 2 ग्लास पाण्यानंतर आपण जी चिंच आणि गूळ घेतलेली आहे, मी गूळ 1 वाटी घेतला आहे आणि 5-6 चिंचा घेतलेल्या आहे. तर आपण हे यामध्ये टाकू आणि डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे, ती डाळसुद्धा आपण यामध्ये टाकूयात. आता यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, त्या टाकू. चवीनुसार मीठ टाकूयात, थोडीशी कोथिंबीर आणि आपण याला शिट्टी काढून घेऊयात. मुगाची आणि मसूरची डाळ लगेच शिजते, त्यामुळे त्याला मी एकच शिट्टी घेतलेली आहे. हे बघा, आपली डाळ, शेंगा सर्व काही शिजलेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊया. डाळ घट्ट झाली आहे, त्यामुळे मी त्यामध्ये पाणी टाकते. तुम्हाला जेवढं पातळ सांबार आवडतं तुम्ही तेवढं पाणी टाकू शकता. आता आपण सांबारला फोडणी देऊया. त्यासाठी मी एक तडका पॅन घेतला आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडे जिरे आणि थोडं 2-3 लाल मिरची घेतली आहे, थोडंसं हिंग टाकलं आहे, कोथिंबीर आणि आता आपण हे डाळीमध्ये फोडणी देऊ. मी सांबार मसाल्याचा एक पॅकेट टाकलं आहे, 10 रुपयेवालं छोटंसं.
आपलं सांबार तयार झालेलं आहे. हे बघा, मस्त सांबार तयार झालाय. आता आपण इडलीसोबत खाल्ली जाणारी चटणी बघूया. त्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे घेतले, हरभरा डाळ घेतली आहे, चिवड्याची डाळ असते ती, अर्धा इंच आलं घेतलंय, 5-6 कढीपत्त्याची पानं घेतली आहे, अर्ध खोबरं घेतलंय, 7-8 हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना आणि कोथिंबीर. आधी आपण शेंगदाणे चांगले भाजून घेऊयात. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरचीसुद्धा चांगली भाजून घ्यायची आहे. हिरवी मिरची भाजत असताना आपण थोडंसं त्यामध्ये तेल टाकूया. आता आपण खोबरं आणि डाळ्या आधी बारीक करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या आणि आलं हे नंतर बारीक करून घेतलंय.
मी आलं, खोबरं, शेंगदाणे डाळ वाटून घेतले.
आता आपण हे मिक्स करूयात. यामध्ये चवीनुसार मीठ टाकू आणि यालासुद्धा आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी मी थोडंसं तेल घेतले. तेलामध्ये मोहरी चांगली तडतडू दिली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि हिंग टाकून आपण हे सर्व या चटणीमध्ये टाकून 2 मिनटं ठेवायचं आहे. हे बघा, आपली चटणीही तयार झालेली आहे. थोडीशी आपण यामध्ये कच्ची कोथिंबीर घालूयात. किती छान दिसते आणि याची टेस्ट पण खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला हे खूप आवडेल. आता idli sambar आपलं झालंय. आता आपण इडली बनवूया. मिनी इडलीसुद्धा मी या ठिकाणी बनवलेली आहे. त्यासाठी मी एक दिवस आधी 4 ग्लास तांदूळ, 1 ग्लास उडदाची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी मेथी दाणेसुद्धा टाकलेले आहे. आता आपण हे चांगले 3 ते 4 पाण्याने स्वच्छ करून घेऊयात. 3-4 पाण्याने स्वच्छ करून मी हे भिजायला ठेवून दिलं होतं. सकाळी 12-1च्या दरम्यान मी तांदूळ भिजत घातले आणि रात्री आपण याला दळून घेऊयात. हे बघा, आपल्याला याची चांगली बारीक पेस्ट करायची आहे. थोडीशी जाड राहिली तरीही चालेल. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, सगळं डाळ तांदूळ हे मी वाटून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ हे घालताना रात्रीच घालायचं आहे, त्याने चांगलं फर्मॅट होतं.
आता थंडीचे दिवस आहे, म्हणजे पावसाळा चालू आहे, थंड वातावरण आहे, त्यामुळं हे लवकर फुगत नाही. तर त्यासाठी मी काय केले, रात्रीच थोडंसं गरम पाणी करून एका ताटात ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपला हा डबा ठेवला आहे. हे बघा, सकाळ झाल्यावर चांगलं आपलं पीठ फुगलेलं आहे. याच्यात आपण थोडंसं पाणी घालून मिक्स चांगलं फेटून घेऊ.
मुख्यमंत्र्यांबद्दल सांगणार आहोत. तर महाराष्ट्राच्या या
आता मी इडली पात्राला तेल लावून घेते.
त्यामध्ये 10व्या क्रमांकावर विलासराव देशमुख यांचं नाव येतं. विलासराव
हे मिनी इडलीचं पात्र आहे.
राजकारणी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते. त्यांचा जन्म 26 मे
मोठ्या भांड्याला सुद्धा मी तेल लावून घेते.
जिल्ह्यातील बाभळगाव येथे एका मराठा
आता आपण यामध्ये बॅटर घालूयात.
पदवी घेतली आणि इंडियन लॉ सोसायटी लॉ कॉलेजमधून कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. 1974 बाभळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून
हे बघा, पीठ आपलं चांगलं फुललेलं आहे बॅटर. यामध्ये सोडा, इनो मी काहीही घातलेलं नाही आहे. सोडा आणि इनो घातल्याने काय होतं, पोट दुखतं नंतर, आणि सोडा किंवा इनो जास्त वापरलेलंही चांगलं नाही आहे.
शिक्षण, कृषी आणि उद्योग यांसारख्या अनेक
5 मिनटं ठेवलं होतं. आपण आता हे चाकूने चेक करूया इडली झाली की नाही. इडली झाली आहे, थोडीशी राहिली आहे. पहिलं भांडं असल्यामुळं नेहमी असं होतं, पहिल्या वेळेस पहिल्या भांड्याला जास्त वेळ लागतो, नंतरची आपली पटापटा होतात. हे बघा, इडली आपली तयार आहे. आता आपण ही काढून घेऊयात.
माध्यमातून लातूरमधील शिक्षण आणि सामाजिक कार्यांना प्रोत्साहन दिले. 2012मध्ये चेन्नईमध्ये यकृत आणि किडनीच्या आजारामुळे त्यांची
तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघतात त्याबद्दल तुमचे खरंच खूप मनापासून धन्यवाद.
एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे
हे बघा, आपली इडली एकदम सॉफ्ट झालेली आहे. हे मिनी इडलीसुद्धा अगदी अलगद निघून जाते.
रोजी सातारा जिल्ह्यातील दरेगाव
सगळ्या इडल्या मी काढून घेतलेल्या आहे.
1980च्या दशकात ठाण्यात शिवसेनेत सामील होऊन राजकारणात सुरुवात
लहान मुलांना ही मिनी इडली खूप आवडते. तयार आहे आपलं idli sambar आणि चटणी.
विरोधी पक्षनेते. 2004 पासून ते ठाण्यातील
Thank you.